नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पॅरिसमध्ये सुरू असणाऱ्या Olympic स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचा नेमबाज कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं कांस्य पदकाला गवसणी घातली आहे. कांस्य पदकाला गवसणी घालणारे स्वप्नील कुसाळे नेमके आहेत कोण आणि त्याचा प्रवास कसा आहे, पाहूयात टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. सहा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरीमध्ये स्वप्नील कुसाळेचा जन्म झाला. वयाच्या चौदाव्या वर्षी त्याच्या वडिलांनी महाराष्ट्र सरकारच्या क्रीडा प्रबोधिनी योजनेत स्वप्नील कुसाळे यांना दाखल केलं आणि तिथूनच त्याचा क्रीडा क्षेत्रातील प्रवास सुरू झाला. दोन हजार आठमध्ये Olympic स्पर्धेत अभिनव बिंद्राला खेळताना पाहण्यासाठी स्वप्नीलनं बारावीच्या परीक्षेला दांडी मारली होती. सुरुवातीला त्यानं नेमबाजीत आपलं कौशल्य विकसित करण्यासाठी नाशिकमध्ये प्रशिक्षण घेतलं. स्वप्नील कुसाळे हे दोन हजार पंधरापासून मध्य रेल्वेत तिकीट कलेक्टर म्हणून कार्यरत आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.